खरेदीचा थोडा गोंधळ आहे तो बारदान्याअभावी त्या ठिकाणी आहे आणि त्याची माहिती घेतल्यानंतर असं लक्षामध्ये आलेलं आहे की यांचं जे सुरुवातीला टेंडर झालेलं होतं बारदाण्याचं ते त्रेपन्न रुपये पोत्याप्रमाणे थैलीप्रमाणे झालं होतं आणि आज बाजारमध्ये मार्केटमध्ये त्याचे भाव चौसष्ट रुपयापर्यंत झालेले आहे. त्यामुळं तो नाफेड त्रेपन्नच्या भावानं त्यांना बारदाना मिळत नाही आहे आणि म्हणून आज मंत्रालय स्तरावर त्याची बैठक आहे की हा वरचा डिफरन्स आहे तो कोणी भरायचा, काय भरायचा. मला वाटते आज दुपारपर्यंत किंवा सायंकाळपर्यंत त्याचा निर्णय होईल आणि हा बारदाना लवकरात लवकर उपलब्ध करून आपल्या जिल्ह्यासाठी जे काही सोयाबीन खरेदीचं टार्गेट आहे ते पूर्ण करण्यासाठी सगळे प्रयत्न या ठिकाणी केले जातील. आता मी दिल्लीला गेल्यानंतर आपले जे कृषी मंत्री आहेत शिवराज सिंग चौहान साहेब यांच्याशी सुद्धा मी संपर्क करून नाफेडचे खरेदी केंद्र वाढवणं, त्यांचे ग्रेडर त्या ठिकाणी वाढवणं, मोठ्या प्रमाणामध्ये गाड्यासुद्धा खाली होत नाहीत. आज मेहकरच्याच गोडाऊनवर जवळपास पंच्याण्णव शहाण्णव गाड्या वेटिंगमध्ये उभ्या आहेत तिथे भरून मोजलेल्या गाड्या, आणि जोपर्यंत या मोजलेल्या गाड्या गोडाऊनमध्ये शिफ्ट होत नाही तोपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे येत नाही, म्हणजे पैसे मिळायला सुद्धा उशीर होऊन राहिलेला आहे. या सगळ्या गोष्टीची माहिती मी संकलन म्हणजे माझ्याकडे घेतलेली आहे. निश्चित ती वरिष्ठ पातळीवरती चर्चा करून लवकरात लवकर या बाबतीमध्ये शेतकऱ्यांचं जास्तीत जास्त सोयाबीन खरेदी करण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न होतील आणि आम्ही त्या ठिकाणी कर केले जाईल.